नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel.
घनसावंगी तालुक्याच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेसाठी आलेल्या जयंत पाटील साहेब तसेच घनसावंगीचे आमदार राजेश भैया टोपे साहेब यांना भेटून मराठा समाजाच्या आरक्षणाबाबत विविध प्रश्नांवर चर्चा करून मागविण्याचे निवेदन देण्यात आले. या झालेल्या बैठकीनंतर लगेचच मनोजदादा जरांगे यांना झालेल्या बैठकीचा सारांश पद्धतीने इतिवृत्त अंतरवाली येथे जाऊन सांगण्यात आला. मराठा आरक्षणाबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका काय, तसेच सरकारने मराठा आरक्षणावर तोडगा काढण्याबाबत बोलवल्या सर्व पक्ष बैठकीला आपण गैरहजर का राहतात? तुमच्या चालू असलेल्या यात्रेमध्ये मराठा समाजाच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबांना आपण भेटी का देत नाही? गोरगरीब मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे प्रश्न विचारत घेता का? लोकसभेला मराठा समाज सरकारविरोधी भूमिकेत असल्याने आपसुकच आम्हाला आपसुकच तुम्हाला फायदा झाला म्हणून हा प्रश्न असाच रेंगाळत राहावा असं तुम्हाला वाटत असेल तर आरक्षणाचा प्रश्न सुटण्यासाठी सरकारला धारेवर धरण्याचे काम करणार नसाल तर यावेळेस मात्र विधानसभेला तुम्ही देखील मराठा समाजा फुकटच्या मताचा फायदा होऊ देणार नाही असे स्पष्ट भूमिका मांडली. मराठा समाज हा ओबीसीचाच आहे. अनेक नोंदीच्या आधारे सिद्ध झाले असून देखील पन्नास टक्केच्या आतून ओबीसीतूनच आरक्षण देण्याची स्पष्ट व ठाम भूमिका तुमचा पक्ष का घेत नाही? अशा विविध प्रश्नांचा भडीमार जयंत पाटलांना भेटलेल्या तालुक्यातून विविध गावातून आलेल्या शिष्टमंडळाच्या वतीने करण्यात आला व त्यावरील सर्व प्रश्नांची त्यांची उत्तरे ही अत्यंत गोलमाल पद्धतीची होती, तितकेच वास्तव पण आहे.